हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. उपवासाला तुम्ही रताळ्याची भाजी बनवली असेल किंवा रताळे उकडूनसुद्धा खाल्ले असतील, पण तुम्ही उपवासाला असे गुळामध्ये शिजवलेले रताळ्याचे काप कधी खाल्लेत का? नसाल खाल्ले तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठेही स्किप नका करू. चला तर मग आज आपण गुळामध्ये शिजवलेले रताळ्याचे काप बनवतोय. तर मी ते अर्धा किलोचं रताळी घेतलेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि जर वरती कुठे डाग असतील तर ते सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचे, कारण आपण साल न काढता हे किसून घेणार आहे. त्यामुळे हे सगळे डाग असतील ते आपण काढून घेऊया आणि दोन्ही बाजूचं टोकसुद्धा कापून घेऊ. तर आता सुरीच्या साहाय्याने एकदम पातळ असे स्लाइस करून घ्यायच्या याच्या. हे बघा, अशा अशा पद्धतीने. जर तुम्ही बटाटा किसलेल्या यंत्राने जर तुम्ही स्लाइस काढणार असाल तर मग थोडंसं दाबून काढायच्या, म्हणजे पातळ थोड्या पडणार नाही, थोड्याशा जाडसर पडतील. तर अशा आपल्याला स्लाइस इथे हव्या आहेत, जास्त पातळसुद्धा नको आहेत. तर इथे मी ह्या स्लाइस बनवून घेतलेत. आता धुण्याची काही अजिबात गरज नाही. लगेचच मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊया आणि तुपामध्ये या स्लाइस लगेच आपण टाकून भाजून घेऊया. अलटून पलटून आपल्याला ह्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुपाचा छान सुगंध येईल. तुपामध्ये चांगलं परतवून घ्यायचं, पाणी अजिबात घालायचं नाही आहे. वाफेवर हे स्लाइस लवकर शिजतात. तर रताळ्याच्या स्लाइसला तुम्ही बघू शकता हलके हलके डाग पडायला सुरुवात झाली आहे. आता झाकण ठेवूया आणि तीन ते चार मिनिट वाफेवर शिजू देऊ. तीन ते चार मिनिटानंतर बघू शकताय स्लाइस इथे थोड्याशा पिवळ्या कलरमध्ये दिसत आहेत. तर अजून दोन मिनिट चांगलं परतवून घेऊया. हे बघा स्लाइस शिजत आली, तरीसुद्धा अजून एक दोन मिनिट आपण शिजवून घेऊ, कारण आपण जाडसर थोड्या स्लाइस ठेवलेत. तर अजून दोन मिनिट मी ठेवलं होतं आणि ऑलमोस्ट आता ह्या स्लाइस शिजल्या गेलेत आणि तुपामुळे छान सुगंधसुद्धा यायला सुरुवात झाली आहे. उपवासाला तुम्ही या गोडसर अशा रताळ्याच्या स्लाइस नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. आणि याला अजून छान टेस्ट यावी यासाठी मी इथे किसलेलं एक चमचा खोबरं घातलेलं आहे.
आणि त्यानंतर एक दोन चमचे आपण बारीक चिरून गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण थोडंसं कमीच घालायचं, कारण रताळ्याच्या स्लाईस आहेत त्या थोड्याशा गोडच असतात, त्यामुळे गूळसुद्धा मी थोडासा कमी घातला आहे. स्लो गॅसवर आपण हे परतवून घेणार आहे. फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर मग गूळ करपला जातो आणि काळपट असा कलर येतो. तर स्लो गॅसवरच व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. एक झाकण ठेवते एक मिनिटसाठी आणि गूळसुद्धा बघा वितळला आहे आणि स्लाईसमध्ये मुरला गेला आहे मस्तच. तर ह्या स्लाईससुद्धा छान शिजल्या गेलेत. ओव्हरकुक पण करायच्या नाहीत, नाहीतर मग एकदम स्मॅश होतात त्या. कलरसुद्धा बघू शकताय किती छान आलाय. चला आता आपण सर्व करूया. तर उपवासाला गोडसर असा रताळ्याचा काप तयार झालेला आहे इथे. कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच झाला पाहिजे आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.